खालापूर तालुक्यातील चांभार्ली गावातील रजत मुंढे याची इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग स्पर्धेत माझी मुंबई संघात निवड झाल्यानंतर त्या निवडीचे रजत मुंढे याने सोने करून संपूर्ण देशभरात टेनिस क्रिकेट स्पर्धेत नावलौकिक मिळविला आहे. आज चांभार्ली गावचा सुपुत्र रजत मुंढे हा टेनिस क्रिकेट चाहत्यांच्या गळ्यातील ताईत बनला आहे. या टुर्नामेंटमध्ये 284 धावा बनवत रजतने उत्कृष्ट प्रदर्शन केल्याने सर्वोत्कृष्ट फलंदाजाचा किताब मिळविला. रायगड जिल्ह्यात सर्वत्र आज रजत मुंढेवर अभिनंदनाचा वर्षाव होत असून चांभार्ली गावात ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत जेसीबीमधून फुलांची उधळण करत जल्लोषात मिरवणूक काढून त्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी त्याचे आईवडील भावूक होत आमच्या पोटी हिरा जन्माला आला आहे असे उद्गार काढत आज आम्हाला सर्वत्र रजतचे मम्मी पप्पा म्हणून ओळख मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच रजतच्या सर्व मित्रमंडळी, गावातील सर्व लहान थोरांचेही यावेळी त्यांनी आभार मानले.
नमस्कार, मी मुक्ता मुंडे आणि मी रजतची मम्मी आहे. आणि मी एवढेच माझ्या मुलाचे म्हणजे कौतुक मन भरून करेन का त्यांनी आज पूर्ण जगभरामध्ये नाव कमवलं आहे आणि पूर्ण सर्व जगाच्या जगभर माणसं म्हणजे त्यांनी जमवले. तर आज जो फंक्शन होता ना, त्या फंक्शनमध्ये जे सर्व योगदान म्हणजे उमा मॅडम, संदीप बाळा यांनी जे सर्व योगदान दिले, त्यांच्याबरोबर म्हणजे असे परिवारमधले भरपूर कुटुंबातले माणसं आहेत, गावांनी सहभाग घेतला, पूर्ण गावांनी त्याला आशीर्वाद दिला. आणि रजतनी जे आज जी कामगिरी केलेली आहे त्याला म्हणजे आता काय बोलू शकत नाही. तर मी म्हणजे मला एवढं वाटतं आहे की माझ्या पोटी हिरा जन्माला आला आहे आणि त्यांनी आज म्हणजे आईवडिलांचं नाव कमवलं आहे. आणि प्रत्येकजण जिथे जाईल तिथे रजतचे मम्मी पप्पा म्हणून ओळखतात. आणि मी पूर्ण जगाचे आणि पूर्ण फॅमिलीचे आणि गावकऱ्यांचे आभार मानते, माझ्या मुलाला सहभाग केला.
तर वडील म्हणून जे सांगण्यासारखी गोष्ट म्हणून त्यांनी खूप मोठं म्हणजे जागतिक लेवलवर त्यांनी एक काम केलेलं आहे. कारण का आम्ही स्वप्नात देखील ही गोष्ट आम्ही पाहिली नव्हती. कारण कधी कधी काही लोक मित्रपरिवार बोलायचे, रजत आज तुमचं मी टीव्हीवर पाहिला, त्याच्यावर पाहिला, चांगलं नाव कमवलं. म्हणजे आता मी गावात गेलो तर भरपूर लोक माझा नातेवाईक बोललं का खरोखर तुमच्या गावात ना जे तो एक चांगला हिरा जन्माला आलेला आहे, त्यांनी आपल्या गावाचं नाव तर गावाचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्र असा देश पातळीवर गेला. मग त्यामुळे गावकऱ्यांनी भरपूर सपोर्टिंग केलं आम्हाला. सगळं मित्र नातेवाईक, खरं मोठे भाऊ मोठे भाऊ सर्व म्हणजे आम्हाला खूप सपोर्टिंग केला आहे. कारण अशी वेळ येईल काय आम्ही म्हणजे झिरोतून भरपूर पुढे गेलो. आता आता लोक मला आता आता मी जॉबला येतो तरी लोक मला भरपूर विचारला, रजत केव्हा येणार, रजत केव्हा येणार? तुला रजत येईल, आज 2 दिवसात येईल, आम्हाला जरूर कळवा. बरोबर मित्र परिवार याच्या जोडलं गेलं भरपूर. पहिले मित्र माझे कमी होते, पण या रजत मला आज मित्र परत चांगलं जोडलं गेलं आणि चांगली वाहवा करतात, तेजी करतात, माझीहून करतात आणि बोलतात असंच शेवटपर्यंत जाऊ दे पूर्ण जगभरात.
खूप चांगलं वाटलं जेव्हा माझी मुंबईमध्ये मला सिलेक्ट झालं होतं, कारण जेव्हा सिलेक्ट झालो तेव्हा मला थोडा म्हणजे त्या टीमसाठी मी एक्सायटेड होतो खूप खेळायचं, कारण मुंबईमध्ये राहून मुंबईच्या टीममध्ये सिलेक्ट होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि जेव्हा सिलेक्ट झालो तर आमची जी मॅनेजमेंट होती मुंबईची ती खूप चांगली होती, ती दरवेळी सपोर्ट करायची आणि त्यांनी एक चान्स घेतला माझ्यावर की एक लेफ्टी बॅट्समॅन ओपनिंगला होते. मग तिथून तो प्रवास चालू झाला आमचा आणि तो प्रवास असा चांगला आला की सर्व मॅचला माझे चांगले स्कोर होत चालले आणि टीम पण जिंकत चालली, तर ते चांगलं वाटलं तेव्हा. मग नंतर आमची मॅनेजमेंट एवढी चांगली होती की ते दर दर क्षणाला ते सपोर्ट करायचे मला. जे काय पण चुकी वगैरे व्हायची आमच्यावरून ते वर्कआउट वगैरे ते करून घ्यायचे. तर चांगलं वाटतं ते तिथं 25 दिवस राहून खूप काय शिकायला भेटलं. म्हणजे पण आता मी या स्टेजवर आहे, सर्वात पहिले मी मम्मी पप्पांना धन्यवाद करतो, कारण ते दरवेळी मला सपोर्ट करत असतात. सर्वात पहिले तेच असतात, ते सपोर्ट करत होते म्हणून एका स्टेजपर्यंत आपण पोहोचतो. आणि गावकऱ्यांचा तर सपोर्ट नेहमीच आहे. जेव्हा जेव्हा कुठं मॅचेस असतात ते स्पेशल टाईम काढून मॅच बघतात. आणि आजच्या दिवसामध्ये जो काही झाला, जो गावकऱ्यांनी सपोर्ट केला त्याचा मी काही बोलू नाही शकत, कारण एवढा म्हणजे स्पेशल मुमेंट होतं ते माझ्यासाठी. आणि धन्यवाद.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.